पालघर शहरात चोरट्यांनी अक्षरशः सिनेमातल्या शैलीत चोरी केली आहे स्थानिक भाजी बाजारातील एका मल्टीस्टोअर इमारतीतील सराब दुकानात बोगदा फोडून लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने आणि रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे चोरट्यांनी आधी शेजाराच्या कपड्याच्या दुकानाचे शटर कोडून आत प्रवेश केला आणि तिथून सराब दुकानापर्यंत बोगदा खोदला या मार्गाने त्यांनी थेट ज्वलस दुकानात प्रवेश करून तिजोरीतील ती मौल्यवान दागिने चोरून नेले चोरीच्या वेळी इमारतीतील सुरक्षारक्षक संशयास्पदरित्या गायब असल्याने त्याच्यावर पोलिसांचे लक्ष केंद्रित आहे चोरट्यांनी सी सी टी व्ही वायर कापून पुरावे नष्ट करण्याचाही प्रयत्न केला असल्याची माहिती मिळाली आहे पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून फॉरेन्सिक तपास सुरू केला आहे या घटनेमुळे पालघरमधील व्यापारी व सराफ व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे भोगदा फोडून झालेल्या या थरारक चोरीने पालघरमधील व्यावसायिक सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे या प्रकरणी पोलीस अधीक्षक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे मलिक शेख मोखाडा